नमस्कार, मी प्रेरणा नाईक. PM news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात PM news. चला तर मग उर्वरित बातमी.
याच्यामध्ये सर्वात महत्वाचं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे खास करून आभार व्यक्त करेन. त्यांनी विशेष या बार्शीवरती प्रेम केलं, लक्ष दिलं आणि त्यांनी जी मला ताकद दिली त्या ताकदीच्या जीवावरती आज 18 पैकी 18 उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला दिसतात. आणि विशेष करून सहकारामध्ये आम्ही अत्यंत ही आमच्या ह्याच्यातली पहिलीच निवडणूक मानायला काही हरकत नाही, कारण गेल्या वेळी जी बाजार समिती झालेली होती ती बाजार समिती शेतकऱ्याच्या मतावर झाली, परंतु सहकारातनं ही आमची अत्यंत कठीण अशी परीक्षा होती. मी त्याची जाणीव मला निश्चितपणे होती, परंतु सर्व मतदार जे आहेत, ह्या मतदारांनी खास करून आमच्यावरती एक विशेष प्रेम केलं. या सोसाट्या मतदारसंघातनं, ग्रामपंचायतमधनं व्यापारी बांधवांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य करून बिनविरोध दिलं. आम्हाला तोलार मतदारसंघातून पण आणि सर्व या तालुक्यातली जी जनता आहे त्या जनतेमध्ये जे एक मेसेज गेलेला होता की विधानसभेला थोड्या काही जे काही कारण असतील की बाबा पराभव झालेला आहे, त्याच्यामधून राजीवभाऊला आपण ताकद देणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी आपला जो विकास थांबल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय ते चित्र बदलण्याच्या दृष्टिकोनातून सर्व जनता जनार्दनांनी हे दिलेला आशीर्वाद आहे.
हो, खरं तर.
मध्ये मी कधीही माझी प्रतिष्ठा पणाला लागली म्हणणार नाही किंवा अस्तित्वाची लढाई म्हणणार नाही. हे माझ्या बार्शी तालुक्यातील जनतेची जी मला सेवा करायची, आता काही काही विधानसभेला मुद्दे निघाले की काय कशा करता काय झालं, परंतु मी जनतेला प्रत्येक वेळेस नगरपालिकेला सुद्धा शब्द दिला, बाजार समितीलाही शब्द दिला, आजही देतो आणि उद्याही. भले एखादा कुठला अस्तित्व किंवा प्रतिष्ठेचा विषय 10 पाऊल मागे घ्यायची वेळ आली तरी चालेल, परंतु या बार्शी तालुक्याचा विकास कधी थांबणार नाही. तो विकास करण्याकरता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब दादांच्या मदतीनं, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम.